रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. डोंगरगाव येथे सरपंच सौ पौर्णिमा देवाजी सावंत यांनी आपल्या क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्यामुळे चांगल्या कामाची पावती लोकमतकडून तेजस्विनी पुरस्कार मिळाला. आपल्या चमकदार कामगिरी आसमंत उजळून टाकला आहे. महिलांबद्दल असलेल्या पारंपरिक समज आणि मर्यादाची चौकट दूर सावरून आपल्या क्षेत्रात उत्तुंग कार्य करीत आहात. सौ पौर्णिमाताईंना खूप साऱ्या शुभेच्छा जनतेने दिल्या व रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकडून आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता अनिल भाऊ सावंत, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.